नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. हिवाळा चालू झाला की केसांच्या आणि स्किनच्या खूप सगळ्या तक्रारी चालू होतात, जसं की स्किन कोरडी पडणं, त्याचबरोबर केसही कोरडे पडतात, केसांमध्ये कोंडा होतो. तर केसांच्या सर्व समस्यांवर रामबाण उपाय असा आपण कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. कढीपत्ता खूपच गुणकारी असतो आपल्या स्किनसाठी आणि त्याचबरोबर केसांच्या आरोग्यासाठी कढीपत्ता फारच उपयोगी आहे. तर त्यासाठी आपण कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रोजच्या आहारामध्ये जर आपण एक ते दोन चमचे कढीपत्ता चटणी जर ठेवली तर आपल्या सर्वच स्किनच्या आणि केसांच्या समस्या दूर होऊ शकतात. तर पाहूया आपण साहित्य काय काय लागणार आहे. तर या ठिकाणी आपण एक चमचा एवढी चणा डाळ, त्याचबरोबर एक चमचा एवढी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक छोटा चमचा भरून आपण जिरे घेतलेले आहेत. एक टेबलस्पून आपण या ठिकाणी लसूण घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण अर्धी वाटी एवढं शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि अर्धी वाटी एवढं आपल्याला खोबरंसुद्धा घ्यायचं आहे, सुकं खोबरं किसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं आपण स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत. कढीपत्त्याची पानं शक्यतो ताजी ताजीच वापरायची आहेत. तर ही स्वच्छ करून घ्यायची, म्हणजे यावर जर काही घाण किंवा माती धूळ काही बसली असेल तर ती काढून आपण स्वच्छ करून कोरडी करून अशी आपण पानं संपूर्ण काढून घ्यायची आहेत. आता ही संपूर्ण पानं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर साधारणपणे एक कप किंवा दीड कप एवढी आपण पानं या चटणीसाठी वापरणार आहोत. तर कढीपत्ता हा देशी वाणाचा घ्यायचा, म्हणजे त्याला वासही स्ट्रॉंग असतो आणि या कढीपत्त्याची चटणी चवीलासुद्धा खूप छान होते. तर आपण आता पहिल्यांदा पानं एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर या प्रकारे आपण संपूर्ण तयारी आता चटणीसाठी करून घेतलेली आहे. तर एका पॅनमध्ये आपण एक टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे आणि यामध्ये सुरुवातीला आपण डाळी भाजून घेणार आहोत. तर त्यामध्ये चणा डाळ घ्यायची आहे. चणा डाळ आपण एक टेबलस्पून एवढी घेतलेली आहे. तर ही सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर या चटणीसाठी जे काही इन्ग्रेडियंट्स आपण वापरत आहोत ते संपूर्ण आपण भाजून घ्यायचे आहेत. तेलावरती भाजून घेतले तर या चटणीला छान सुगंध येतो, त्याचबरोबर चवही छान येते आणि चटणीसुद्धा जास्त दिवसांसाठी टिकून राहते. तर आता आपण चणा डाळ घातल्यानंतर यामध्ये घालायचे आहेत उडदाची डाळ. तर उडदाची डाळ आपण एक टेबलस्पून एवढी वापरलेली आहे. दोन्ही डाळी एकत्र आपण भाजून घेऊया. तर तांबूस रंग येऊपर्यंत आणि छान वास सुटेपर्यंत आपण डाळी भाजून घेणार आहोत. खमंग असा वास सुटला की आपण डाळी भाजायच्या बंद करायच्या आहेत आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर आता डाळी काढून घेऊया, छान भाजून झालेल्या आहेत.
आता डाळी भाजून झाल्यानंतर याच पॅनमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे याचा कच्चेपणा पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचा आहे. तर ज्याप्रमाणे आपण शेंगदाण्याचं कूट करण्यासाठी शेंगदाणे भाजतो त्याचप्रमाणे आपण तांबूस रंगावरती आता शेंगदाणे भाजून घेऊया. एक ते दोन मिनिटांमध्ये खरपूस असे शेंगदाणे भाजले जातात. तर यामध्ये वापरलेले सर्व इन्ग्रेडियंट्स हे पौष्टिक आहेत, जसं की शेंगदाणे किंवा खोबरं किंवा डाळी, तर या सर्व पोषक आहेत आपल्या केसांसाठी. त्याचबरोबर स्किनसाठी सुद्धा या सर्व गोष्टी अतिशय पोषक असतात. त्यामुळे आपण हिवाळ्यामध्ये अशा प्रकारची चटणी एकदा बनवून ठेवली तर ही महिनाभर आपण छान वापरू शकतो आणि याचा आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. तर आता शेंगदाणेसुद्धा भाजून झालेत, आपण काढून घेऊया. तर पहा, शेंगदाण्याचं वरचं कव्हर निघेपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर आता याच पॅनमध्ये आपण खोबरंसुद्धा भाजणार आहोत. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी एवढं खोबरं किसून घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा तांबूस रंग येऊपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या चटणीलासुद्धा छान असा सुगंध येतो आणि त्याचबरोबर चटणी जास्त दिवसांसाठी टिकून राहते. तर पहा, तांबूस रंग आलेला आहे. आता आपण हे खोबरंसुद्धा काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपण पुढचे इन्ग्रेडियंट्स भाजूया. आता लसूण घालायचा आहे. तर लसणाचा एक आठ ते दहा पाकळ्या आपण घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर एक चमचाभर जिरंसुद्धा आपण भाजण्यासाठी घ्यायचं आहे. आता हे लसूण आणि जिरे एकत्रच भाजून घेऊया. लसूण आणि जिरे आपण चटणीसाठी वापरले की त्यामुळे आपल्या चटणीला खमंगपणा येतो, टेस्टही सुंदर येते. तर हे सुद्धा भाजून झालं आपण काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपण एक चमचाभर म्हणजे एक टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण आता कढीपत्त्याची पानं भाजून घेणार आहोत. तर तेल छान तापू द्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. कढीपत्त्याची पानं आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत अशी भाजून घ्यायची आहेत. त्यासाठी आपण गॅस हा मीडियम ठेवायचा आणि त्यानंतर अगदी छान खरपूस होईपर्यंत आपण कढीपत्ता यामध्ये भाजून घ्यायचा. कढीपत्त्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आपली पचनशक्ती सुधारते. त्याचबरोबर आपल्या केसांसाठी हे व्हिटॅमिन सी उपयोगाला पडतं. त्याचबरोबर स्किनचे प्रॉब्लेमसुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. अँटी इन्फ्लामेटरी याच्यामध्ये गुण असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जर काही सूज आली असेल तर ते कमी करण्यामध्ये सुद्धा मदत करतं. त्याचबरोबर त्याचबरोबर कढीपत्ता पचनशक्ती सुधारण्याचं सुद्धा काम करतो आणि ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी रोज कढीपत्त्याची तीन चार पानं खाणंसुद्धा फायदेशीर ठरतं, कारण कढीपत्ता डायबिटीज कंट्रोल करण्यामध्ये सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरू शकतो. त्याचबरोबर कढीपत्त्याचं तेल बनवूनसुद्धा आपण केसांना लावू शकतो, जे की अतिशय फायदेशीर आहे. केसाचा कोरडेपणा, कोंडा किंवा केस तुटणे, गळणे हे सुद्धा प्रॉब्लेम कमी होतात. तर कढीपत्त्याचे अनेक असे फायदे आहेत. फायदे सांगत बसलं तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर थोडक्यामध्ये कढीपत्ता हा आपल्यासाठी अगदी संजीवनीसारखा आहे. आपण रोज याचा आहारामध्ये उपयोग करायला हवा. फक्त फोडणीसाठीच नाही तर या कढीपत्त्याची पावडर करून आपण रोजच्या भाजीला वापरली तरीसुद्धा चालू शकते. फोडणीमध्ये तर आपण अवश्य वापरायलाच हवा. तर या प्रकारे आपण बहुगुणी अशी कढीपत्त्याची आज चटणी बनवून ठेवणार आहोत. ही चटणी अगदी महिनाभरसुद्धा छान टिकून राहते. त्यामुळे रोजच्या जेवणामध्ये आपण एक ते दोन चमचे जरी चटणी खाल्ली तरी त्याचा आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. तर पहा, खरपूस असा आपला कढीपत्ता भाजून झालेला आहे. आता आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर या ठिकाणी चटणीसाठी भाजलेलं संपूर्ण साहित्य आपण थंड करून घेणार आहोत आणि यानंतरच आपण वाटणासाठी घेणार आहोत. तर आता चटणी वाटण करताना आपण यामध्ये आणखी काही इन्ग्रेडियंट्स मिक्स करणार आहोत. तर यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व इन्ग्रेडियंट्स एकत्र करून घेऊया. या चटणीमध्ये तुम्ही भाजलेले तीळसुद्धा मिक्स करू शकता. आता यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. तर हे साधं मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं आपण काळं मीठ यामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर आपण लाल तिखटसुद्धा वापरायचं आहे. तर एक टेबलस्पून एवढं लाल तिखट यामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये घालणार आहोत धना जिरा पावडर. तर एक टेबलस्पून एवढी धना जिरा पावडर आपण यामध्ये घालायची आहे. आणि यामध्ये आपण आता एक चमचाभर साखर घालूया. तर संपूर्ण चवी बॅलन्स करण्यासाठी आपण साखर वापरत आहोत. आता हे सर्व साहित्य आपण एकदम बारीक असं वाटून घेऊया. तर पहा, आपली कढीपत्ता चटणी ही आता बारीक करून झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर ही कढीपत्ता चटणी अगदी जास्त बारीकही वाटायची नाही आहे, थोडीशी आपण क्रंची ठेवणार आहोत, थोडीशी आपण असं जाडसर वाटून घेणार आहोत. तर या प्रकारे ही पहा आपली कढीपत्ता चटणी आता तयार झालेली आहे. तर ही चटणी आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवली तर ती महिनाभर छान छान टिकून राहते. फक्त ही चटणी काढून घेताना याला पाण्याचा हात लागणार नाही किंवा ओलसर चमचा लागणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. तर बहुगुणी कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची हे आपण आज पाहिलेलं आहे या व्हिडिओमध्ये. तर तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये अशा प्रकारची चटणी जरूर बनवून ठेवा आणि संपूर्ण फॅमिलीला खाऊ घाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, उपयोगी वाटला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you for watching and bye bye.